नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. तर सकाळच्या घाई गडबडीत अशी झटपट होणारी आपल्याला भाजी पाहिजे असते, कारण टिफिनसाठी आपल्याला जॉबला जाण्यासाठी वगैरे लेट होतं. तर त्यासाठी आज आपण मस्त वांग्याची सुकी भाजी बनवणार आहे. 10 मिनिटांमध्ये भाजी तयार होते. ना कोणतं वाटण घालणार आहे आपण त्यासाठी, ना कोणता कांदा आणि टोमॅटो. तर खूप सोपी पद्धत आहे. तर मग चला बनवूया. तर इकडे वांगे मी बारीक कट करून घेतलेले आहेत. त्याला पाण्यामध्ये भिजत ठेवलेत. पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे ते काळे पडत नाही. तर सर्वप्रथम इकडे एक कढई गरम करायला ठेवायची. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये 2 चम्मच मी तेल घालून घेते. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण आता घालणार आहे थोडीशी जिरे, तसंच थोडीशी मोहरी घालते अर्धा चम्मच आणि कढीपत्त्याचे 8-10 पाने. जिरे आणि मोहरी चांगली फुलून घ्यायचे. जिरे आणि मोहरी चांगली फुलली की त्यामध्ये आपण घालणार आहे लगेच जे आपण वांग्याचे काप बारीक करून घेतलेले आहे तर ते घालून घेणार आहे. वांग्याचे काप पण चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे. आणि आता आपण यामध्ये घालून घेणार आहे मसाले. तर मी यामध्ये थोडीशी हळद घालून घेते, तसंच धने पावडर 1 चम्मच, लाल तिखट अर्धा चम्मच आणि गरम मसाला अर्धा चम्मच. तर हे सर्व घालून घेतले. तसंच यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तसेच यामध्ये मी आमचा जो घरचा मसाला आहे घाटी मसाला, तर तो घालून घेते 1 चम्मच आणि त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. आता मसाले चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे. 1-2 मिनटं मसाले चांगले तेलामध्ये परतले की त्याला खूप छान असा भाजीला कलर येतो. आणि यामध्ये मी थोडंसं पाण्याचा शिंतोडा देतोय. पाणी नाही घातलं तरी चालेल, पण मी थोडीशी ग्रेव्ही पाहिजे मला, तर त्यासाठी मी थोडासा पाण्याचा शिंतोडा घालून घेते यामध्ये आणि ते व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेते. जास्त सुक्कं पण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही विदाऊट पाणी घालता पण त्याला वाफेवरती शिजवून घेऊ शकता. पण यामध्ये मी थोडंसं पाणी घातले, कारण आपल्याला ही भाजी थंड झाल्यावर दुपारी खायची असते, तर त्यासाठी मी थोडंसं ह्याच्यात पाणी घालून घेतलं. त्यानंतर 5 मिनटं चांगली भाजी वाफलून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी मस्त अशी शिजले. तर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आपण ताट झाकून ठेवल्यावर भाजीला थोडंसं पाणी सुटतंच मीठ घातल्यामुळे. तर इकडे मी वांगं शिजलं आहे का चेक करून घेते.
तर आपलं वांगं पण मस्त अशी शिजलेलं आहे आणि आता मी यामध्ये घालून घेते शेंगदाण्याचा कूट. तर इकडे मी 2 चम्मच शेंगदाण्याचा कूट घेतला आहे आणि तो घालून घेते आणि त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेते. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट नसेल आवडत तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, हा स्किप करू शकता. पण शेंगदाण्याच्या कूटमुळे भाजी खूप छान होते आणि ग्रेव्ही पण अशी घट्टसर अशी रेडी होते. तर इकडे मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे आणि त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी vangyachibhaji ready झालेली आहे. जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडीशी वरून घालू शकता, पण आत्ता सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही आहे सकाळी सकाळी. तर इकडे आपली मस्त अशी वांग्याची ग्रेव्हीची भाजी रेडी झालेली आहे. खूप सोपी पद्धत आहे, 10 मिनिटामध्ये आपली टिफिनसाठी भाजी रेडी होते. तर कशी झाली हे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी इकडे त्याला एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आपली झटपट अशी होणारी टिफिनसाठी vangyachibhaji ready झाली आहे. खूप छान अशी टेस्ट लागते, तर तुम्ही पण नक्की बनवून बघा. तर रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.